सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप आणि गोड गोड शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा जानेवारी आणि मकर संक्रांतीच्या सणाचा शेवटचा दिवस म्हणजेच किंक्रांत, ज्याला आपण संक्रांतीची कर किंवा करिदिन म्हणून सुद्धा ओळखतो. मकर संक्रांत हा जो सण आहे तर हा तीन दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस असतो तो म्हणजे भोगी. यावर्षी भोगी काल चौदा जानेवारीला होती. दुसरा दिवस असतो ते म्हणजे संक्रांत, जी आज आहे आणि उद्या किंक्रांत हा मकर संक्रांतीच्या सणापैकी तिसरा आणि शेवटचा दिवस मानला जातो. तर उद्या किंक्रांतीला आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाहीत, नाहीतर वर्षभर आपल्या मागे भोग लागतील, आपल्याला वर्षभर संघर्ष हा करावा लागेल. तर या चुका कोणत्या आहेत तर हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासोबतच या दिवशी हळदी कुंकू करावे का, लहान बाळांचे बोरनान करावे का, तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. संक्रांतीच्या दिवशी देवीने संकरासूर राक्षसाचा वध केला म्हणून या दिवसाला संक्रांत म्हणतात आणि त्याप्रमाणेच किंक्रांतीच्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि म्हणून या दिवसाला नाव पडलं ते म्हणजे किंक्रांत. किंक्रांत म्हणजेच संक्रांतीची कर. करिदिन हा दिवस हा पूर्णपणे अशुभ जरी नसला तरीसुद्धा काही चुका या आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत. वेगवेगळ्या भागामध्ये किंक्रांतीचा जो सण आहे तर तो वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आपल्याला माहीत आहे की दहा किलोमीटरवरती कोणताही सण साजरा करण्याच्या ज्या पद्धती आहेत, परंपरा आहेत तर त्या बदलत असतात आणि त्याप्रमाणेच वेगवेगळ्या भागात हे सण करण्याच्या ज्या पद्धती आहेत तर त्या वेगवेगळ्या असतात. आता आपण पाहूया की उद्या किंक्रांत आहे तर या दिवशी आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये कलह, किरकिर, कटकट करायची नाही. आपण जेव्हा घरामध्ये राहत असतो, आपण म्हणतो घर म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच, तर कधी ना कधीतरी कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होत असतात, आपले विचार जुळत नाहीत. तरीही तुम्हाला उद्याचा दिवस शांत राहायचा आहे. जरी तुम्हाला एखाद्या व्यक्तीचं पटलेलं नसेल, आवडलेलं नसेल तरीसुद्धा तुम्हाला कोणाला काहीही बोलायचं नाही, तर आपल्याला शांत राहायचं आहे. या दिवशी घरामध्ये भांडण, कलह, कटकट होईल तर असं काहीही करायचं नाही. कारण जर तुम्ही या दिवशी कलह केले, कटकटी केल्या तर वर्षभर आपल्या मागे या गोष्टी लागतात असे म्हटले जाते. त्यामुळे तुम्हाला घरातलं किंवा बाहेरचं कोणीही काहीही बोललं, बाहेरच्या व्यक्ती तुम्हाला कितीही वाईट बोलल्या तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी शांत राहायचं आहे. कोणालाही उलट बोलायचं नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही. त्यासोबतच आपल्याला कोणाशीही भांडण करायचं नाही आणि कोणाचाही नाट हा आपल्या मागे लावून घ्यायचा नाही. त्यामुळे जेवढं होता होईल तर तेवढं आपल्याला उद्याच्या दिवशी शांत राहायचं आहे. तसेच किंक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभकार्य करू नयेत, जसं की लग्न असेल, साखरपुडा असेल, मुंज असेल, तर अशा कोणत्याच गोष्टी ह्या किंक्रांतीच्या दिवशी केल्या जात नाहीत.
त्यामुळे कोणताही धार्मिक विधी किंवा शुभ कार्य तर ही आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी करायची नाहीत. त्याप्रमाणेच घरातील फरशीसुद्धा या दिवशी पुसू नये. काही भागामध्ये या दिवशी केससुद्धा धुतले जात नाहीत. संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया केसामध्ये वौसत असतात आणि हे जे केस आहेत तर ते दुसऱ्या दिवशीसुद्धा धुतले जात नाहीत, तर किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी धुतात. आता ही जी परंपरा आहे तर ती भागानुसार वेगळी आहे. काही भागामध्ये किंक्रांतीच्या दिवशी केस धुतले जातात तर काही भागामध्ये ते धुतले जात नाहीत. तुमची ज्याप्रमाणे परंपरा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी सुगड ज्या आहेत तर त्या पाहिल्या जात नाहीत. आपण जे सुगड पूजा करत असतो तर ह्या ज्या सुगड आहेत ज्याला आपण खण म्हणतो किंवा काही भागामध्ये बोळकीसुद्धा म्हटलं जातं, तर ही आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही पाहायची नाहीत. असं म्हटलं जातं की जर आपण किंक्रांतीच्या दिवशी सुगड पाहिल्या तर आपलं जे वाण आहे तर ते उघडं पडतं. तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या ज्या सुगड आहेत तर त्या तुम्हाला आजच रात्री झाकून ठेवायच्या आहेत. एका बाजूला ठेवून त्यावरती एक कापड ठेवून द्या आणि यानंतर तुम्ही उद्याचा दिवस गेल्यानंतर परवा दिवशीच ह्या सुगड उचलून बाजूला ठेवू शकता. परंतु चुकूनही आपल्याला उद्या या सुगड पाहायच्या नाहीत, त्यामुळे आठवणीने आपल्याला आजच त्यावरती एक कापड हे टाकायचं आहे. एखादं स्वच्छ किंवा नवीन कापडसुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता, परंतु काळं कापड मात्र यावरती चुकूनही टाकू नका. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या किंक्रांत, तर या दिवशी हळदी कुंकू करावं का किंवा लहान बाळाचं बोरनान करावं का? तर हिंदू धर्मशास्त्रामध्ये असं काहीही सांगितलेलं नाही की किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करू नये किंवा बोरनान करू नये. परंतु आपण ही संक्रांतीची कर म्हणत असतो, संक्रांतीचा करिदिन हा असतो आणि या दिवशी आपण कोणतीही शुभकार्य करत नाही. त्यामुळे तुम्ही हा एक दिवस जरी वगळला हळदी कुंकू आणि बोरनान करण्यासाठी तरीही चालेल आणि रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू बोरनान हे कधीही करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उद्यासुद्धा करू शकता, परंतु आवर्जून जर तुमच्या मनामध्ये काही शंका येत असतील तर मग उद्या आवर्जून किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू बोरनान हे करू नका. कारण काय होतं की गडबडीच्या आपल्या धावपळीमध्ये आपण काही ना काहीतरी एकमेकाला बोलून जातो. त्यामुळे शक्यतो तुम्ही जर हे टाळता आलं तर उद्या टाळू शकता आणि जर तुमची इच्छा असेल तर करूही शकता, कारण याला शास्त्रात कुठेही आधार नाही की उद्या हळदी कुंकू किंवा बोरनान हे करू नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी जी संक्रांत आहे तर ती काळ्या रंगावरती आहे. तिने हळदीचा टिळा लावलेला आहे आणि तिने सोन्याचे दागिने सुद्धा परिधान केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला हे काय करायचं आहे की हळदी कुंकवासाठी हे तुम्ही वापरू शकता का, काळा रंग, सोन्याचे दागिने, हळद, किंवा बोरनानासाठी तुम्ही तुमच्या बाळाला काळ्या रंगाचे कपडे घालू शकता का? तर बघा, संक्रांतीनं ज्या रंगाचं वस्त्र धारण केलेलं आहे तर तो जो रंग आहे तर तो फक्त आपल्याला एक दिवसच वर्ज्य करायचा असतो, तो दिवस म्हणजे संक्रांतीचा. त्याप्रमाणेच आपण हळद लावावी का? आता हळदीचा टिळा हा संक्रांतीने लावलेला आहे, त्यामुळे हळदी कुंकू करताना स्त्रियांनी एकमेकींना हळद लावावी का? तर हा सुद्धा नियम फक्त संक्रांतीच्या दिवशी लागू होतो. काही भागामध्ये हा नियम लागू होतो. ज्या प्रकारे तुमची परंपरा असेल तर त्या प्रकारे आपल्याला करायचं आहे, परंतु हे जे काही नियम असतात तर ते फक्त संक्रांतीच्या दिवशी लागू असतात. त्यामुळे तुम्ही संक्रांतीचा दिवस म्हणजे आजचा दिवस सोडून उद्यापासून कधीही जर हळदी कुंकू केलं तर तुम्ही नक्की काळ्या रंगाची साडी नेसू शकता.
त्यासोबतच तुम्ही हळदी कुंकवामध्ये हळद आणि कुंकू दोन्हीचा सुद्धा वापर करू शकता. लहान बाळांना सुद्धा तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालू शकता आणि तुम्ही सोन्याचे दागिने सुद्धा घालू शकता. हे जे काही नियम आहेत तर ते फक्त संक्रांतीच्या दिवशी असतात, त्यामुळे हळदी कुंकवाला तुम्हाला या नियमांचं कोणतंही बंधन नाही. तुम्ही हळदी कुंकवाला काळ्या रंगाची साडीही नेसू शकता. परंतु हिंदू धर्मामध्ये संक्रांतीचा दिवस सोडला तर इतर दिवशी काळा रंग जो आहे तर तो अशुभ मानला जातो. त्यामुळे त्यानुसार तुम्हाला जर काळ्या रंगाची साडी नेसायची असेल तर तुम्ही नेसू शकता. त्याप्रमाणेच संक्रांत जी आहे तर ती सूर्यदेवांसाठी अतिशय खास मानली जाते. त्यासोबतच संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण सूर्यदेवांची उपासना करू शकतो. म्हणजे रोज सकाळी सूर्यदेवांना अर्घ्य हे देऊ शकतो. अर्घ्य देताना आपल्याला त्या पाण्यामध्ये लाल चंदन, हळदी कुंकू, पाच तांदूळ आणि पांढरे तीळ किंवा काळे तीळ आणि एक फूल हे टाकायचं आहे. अर्घ्य देतानाचं जे पाणी आहे तर ते आपल्याला ओलांडायचं नाही आणि स्वतःच्या पायावरती सुद्धा पडू द्यायचं नाही. तर अर्घ्य देताना खाली काहीतरी भांडं मांडा आणि हे पाणी नंतर तुम्ही झाडांना घालू शकता. अशा प्रकारे रथसप्तमीपर्यंत जर तुम्ही सूर्यदेवांना रोज अर्घ्य दिलं तर सूर्यदेवांचे जे आशीर्वाद आहेत तर ते तुम्हाला प्राप्त होतील. आणि सूर्यदेवांची उपासना ही जास्त करून महिला ही संतान सुखासाठी करत असतात, संतती प्राप्ती व्हावी यासाठी पौष महिन्यामध्ये रविवारचं सूर्यदेवांचं व्रत हे सुद्धा केलं जातं. परंतु तुम्हाला काहीच शक्य नाही झालं तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत रोज सूर्यदेवांना अर्घ्य जे आहे तर ते नक्की द्या. नक्कीच तुम्हाला सूर्यदेव जे आहेत तर ते प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील.